बारा तासात दोन हत्येच्या घटनांनी खळबळ. माजी नगरसेवक वनराज आंदेकरांची गोळीबार करून हत्या, तर शतपावली करताना फायनान्स कंपनीच्या मॅनेजरवर अज्ञाताकडनं धारदार शस्त्रानं हल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांना सुरत लुटली नाही, फडणवीसांच्या वक्तव्यावर सोशल मीडियावर तिखट प्रतिक्रिया. काँग्रेसनं चुकीचा इतिहास शिकवल्याचे फडणवीसांचे आरोप. तुतारी वाजवायला किती वेळ लागतो? रामराजे निंबाळकरांच्या वक्तव्यानं महायुतीतली खदखद उघड. रणजितसिंग निंबाळकरांवर उघड नाराजी. ठाकरेंच्या विरोधात याचिका करणाऱ्याला हायकोर्टाचा दणका. उद्धवना दोन लाख रुपये देण्याचा याचिकाकर्त्याला दंड. मुंबईमध्ये ऑगस्टमध्ये सहा वर्षातला नीचांकी पाऊस. उर्वरित राज्यात मात्र गेल्या तीस वर्षातला रेकॉर्ड ब्रेक पाऊस. जालना जिल्ह्यात मुसळधार पाऊस. काही गावांना पुराच्या पाण्याचा वेढा, काहींना सुरक्षित स्थळी हलवलं, काही जणांना वाहून जाताना वाचवलं. मराठवाड्यात हिंगोली, परभणी, नांदेड, लातूरमध्ये अतिवृष्टी. काही ठिकाणी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. पंचनामे करून मदत देण्याचे कृषी मंत्र्यांचे आदेश. छत्रपती संभाजीनगरमधील जायकवाडी धरण सत्याऐंशी टक्के भरलं. जायकवाडीतनं गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग. सोयगाव तालुक्यातील वाघूर नदीला पूर. जेजुरीच्या खंडेरायाची आज सोमवती यात्रा. सोन्याच्या जेजुरीत यात्रेचा उत्साह. गडावर राज्यभरातील भाविकांची मोठी गर्दी. आपचे आमदार अमानतुल्ला खान यांच्या निवासस्थानी ईडीची छापेमारी. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीकडनं चौकशी सुरू.